नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती देणाऱ्या भुमिपुत्र ज्ञानेश्वर घुगे ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आदामा कंपनीच्या ट्रासिड त्याचबरोबर sygenta कंपनीच्या प्लेसिवा या दोन कीटकनाशकाविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. या दोन कीटकनाशकाचे काय वैशिष्ट्य आहे, या कीटकनाशकामध्ये काय टेक्निकल आहे, आपण कुठकुठल्या पिकामध्ये या कीटकनाशकाचा वापर करू शकतो, त्याचबरोबर या दोन कीटकनाशकापैकी कुठलं कीटकनाशक हे आपल्यासाठी जबरदस्त ठरणार आहे, याविषयी सविस्तर व थोडक्यात अतिशय महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण या कीटकनाशकामध्ये काय केमिकल कंपोजिशन आहे हे जाणून घेऊ. शेतकरी बांधवांनो, आदामा कंपनीच्या ट्रासिड या कीटकनाशकामध्ये डायफेनथ्युरॉन 40%, त्यासोबत स्पिनोटेरम 5% असे दोन घटक असलेले हे कीटकनाशक आहे. तर sygenta कंपनीच्या प्लॅसिओमध्ये सायअँट्रेनिपोल 7.3% सोबत डायफेनथ्युरॉन 36.4% SC फॉर्ममध्ये असलेले हे कीटकनाशक आहे. IRSच्या ग्रुपमधले ट्रॅसिड हे कीटकनाशक IRSच्या ग्रुप 5 आणि ग्रुप 12मधले कीटकनाशक आहे. तर प्लेसिवा हे IRSच्या ग्रुप 28 आणि ग्रुप 12मधले कीटकनाशक आहे. शेतकरी बांधवांनो, ट्रॅसिड या कीटकनाशकामध्ये असलेला घटक डायफेनथ्युरॉन हा घटक या अगोदर पेगासस या कीटकनाशकामध्ये येत होता, तर स्पिनोटेरम हा घटक या अगोदर डेलिगेट या कीटकनाशकामध्ये येत होता. तर प्लेसिवा या कीटकनाशकामध्ये येणारा सायअँट्रेनिपोल हा घटक या अगोदर FMC कंपनीच्या बेनिवा या कीटकनाशकामध्ये येत होता, तर डायफेनथ्युरॉन हा पेगासस या कीटकनाशकामध्ये येत होता. हे दोन्ही कीटकनाशकाचं मोड ऑफ ॲक्शन कसे आहे, म्हणजे हे कीटकनाशक कार्य कसे करते. शेतकरी बांधवांनो, ट्रॅसिड हे कीटकनाशक हे कॉन्टॅक्ट, स्टमक पॉयझन व ट्रान्सलॅमिनर ॲक्शन असलेले कीटकनाशक आहे, म्हणजेच हे एक संपर्कजन्य कीटकनाशक आहेत. त्यानंतर स्टमक पॉयझन म्हणजे हे पोटविष कीटकनाशक आहे, म्हणजे या कीटकनाशकाची फवारणी केल्यानंतर जर किडीने ते पान खाल्ले तर पोटामध्ये विषबाधा होऊन ते कीड मरते. त्याचबरोबर या कीटकनाशकाचे एक ट्रान्सलॅमिनर ॲक्शन आहे, म्हणजेच हे कीटकनाशक जर पानाच्या वरतून फवारणी केली तर पानाच्या खाली सुद्धा झिरपते. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, प्लेसिवा हे कीटकनाशकामध्ये सिस्टमिक त्याचबरोबर स्टमक पॉयझन व ट्रान्सलॅमिनर ॲक्शन असलेले कीटकनाशक आहे, म्हणजेच हे प्लेसिवा हे कीटकनाशक आंतरप्रवाही काम करते, म्हणजेच हे कीटकनाशक जर आपण फवारणी केल्यानंतर संपूर्ण झाडाला विषारी बनवते. त्याचबरोबर ट्रान्सलॅमिनर ॲक्शन असलेले कीटकनाशक आहे, म्हणजे हे पानाच्या वरतून मारल्यानंतर पानाच्या खाली सुद्धा झुरपते. ट्रॅसिड या कीटकनाशकामुळे आपल्याला रस शोषण करणाऱ्या किडीमध्ये पांढरी माशी, मवा, तुडतुडे, थ्रिप्स यासारख्या किडीवर नियंत्रण भेटणार आहे. तर कीटकनाशकामध्ये आळीवर सुद्धा नियंत्रण भेटणार आहे. तर सेम प्लेसिवा या कीटकनाशकामुळे सुद्धा आपल्याला पांढरी माशी, मवा, तुडतुडे, थ्रिप्स व आळी, नागाळी यासारख्या किडीवर नियंत्रण भेटणार आहे. या कीटकनाशकाचा वापर आपण कुठल्या पिकावर करू शकतो? तर शेतकरी बांधवांनो, या दोन्ही कीटकनाशकाचा वापर आपण मिरची आणि कापूस या दोन पिकावरती आहे. यानंतर याचे वापरण्याचे प्रमाण किती? तर शेतकरी बांधवांनो, ट्रॅसिड या कीटकनाशकाचे प्रमाण आपल्याला 250 ml प्रति एकर याप्रमाणे घ्यायचे. एका 15 लिटरच्या पंपसाठी आपल्याला याचे प्रमाण 25 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचे. तर प्लेसिवा या कीटकनाशकाचे प्रमाण आपल्याला 300 ml प्रति एकर याप्रमाणे घ्यायचे तर आणि 15 लिटरच्या पाण्यासाठी आपल्याला याचे प्रमाण 25 मिली आपल्याला घ्यायचे आहे. यानंतर या कीटकनाशकाचा वापर आपण केव्हा करू शकतो? तर शेतकरी बांधवांनो, या दोन्ही कीटकनाशकाचा वापर आपण पिकाच्या सर्व अवस्थेमध्ये करू शकतो. ट्रासिड या कीटकनाशकाचा वापर आपण प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह म्हणजे किडीचा अटॅक आल्यावर सुद्धा व येण्यापूर्वी सुद्धा करू शकतो. त्याचबरोबर प्लेसिवा या कीटकनाशकाचा वापर सुद्धा आपण किडीचा अटॅक होण्यापूर्वी व म्हणजे प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह अशा दोन्ही प्रकारे करू शकतो. या दोन्ही कीटकनाशकापैकी सगळ्यात भारी कीटकनाशक कुठलं आहे? तर शेतकरी बांधवांनो, हे दोन्ही कीटकनाशक खूप जबरदस्त आहे. दोन्ही कीटकनाशकाचे रिझल्ट खूप जबरदस्त आहे. आपण यापैकी कुठलं कीटकनाशक वापरलं आहे, आपल्याला या दोन कीटकनाशकापैकी कुठल्या कीटकनाशकाचे रिझल्ट आवडले हे आम्हाला कमेंट करून सांगा. आपली जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.